सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज ही सहविचार सभेचं आपण आयोजन केलं आहे. आमदारांची जेव्हा जेव्हा भेट झाली तेव्हा तेव्हा अवैध दारूचा विषय आम्ही त्यांच्याशी बोललो आणि कार्यकर्त्यांना सुद्धा अशा प्रकारे आपण एकत्र प्रयत्न करू अशा पद्धतीची मांडणी केली. पण खरं सांगायचं तर कोणताच कार्यकर्ता आता पुन्हा या व्यवस्थेवर विश्वास ठेवायला तयार नाही अशी त्यांची मानसिकता आहे. याचं कारण हे सगळे कार्यकर्ते दहा दहा वीस वीस वर्ष या अवैध दारूविरुद्ध लढतायत, त्याच्यातून गावातली बदनामी, गावातले त्रास यांनी सगळ्यांनी सहन केलेले आहेत. पण मी काही आशावादी माणूस असल्यामुळे मी असं म्हटलं की आमदारांची नवी टर्म आहे आणि या नव्या टर्ममध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी तालुक्यामध्ये आपल्याला घडवायच्या त्याच्यामध्ये एक व्यसनमुक्ती आहे आणि म्हणून विनय सावंत आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की किमान दर दोन महिन्यांनी किंवा दीड महिन्यांनी आपण ही मीटिंग कंटिन्यू आपण घेऊ आणि ज्या ज्या गावांमध्ये दारूची समस्या आहे ते कार्यकर्त्यांकडून फर्स्ट हँड अधिकाऱ्यांनी हे सगळं ऐकावं. खरं ते सगळं त्यांना माहीत आहे, अधिकाऱ्यांना याच्यामध्ये काहीच नवीन नाहीये आणि खरं तर असते अशी तीव्र नाराजीची भावना आमच्या पोलीस प्रशासनाने एक्साईजच्या बद्दल आहे. मी गेले दोन दिवस तालुक्यात ठिकठिकाणी फोन करून माहिती गोळा करतो आहे की कोणकोणत्या गावामध्ये अवैध दारू आहे. तर माझ्याकडे आतापर्यंत आलेल्या माहितीप्रमाणे बेचाळीस गावांमध्ये अवैध दारू विकली जाते आणि वाईट हे आहे की तालुक्यामध्ये देशी दारूची फक्त पाच पाच दुकानं आहेत, सहा दुकानं आहेत. त्याच्यामध्ये दोन शेंडीची दुकानं बंद आहेत सध्या, कोतुळचं दुकानही बंद आहे. म्हणजे सहा लायसन पैकी फक्त तालुक्यात तीन लायसन चालू आहेत की जे फक्त akole शहरामध्ये एक किलोमीटरच्या हद्दीमध्ये आहेत आणि तरी सुद्धा तालुक्यातल्या बेचाळीस गावांमध्ये जर अवैध दारू विकली जात असेल तर पोलीस प्रशासन आणि एक्साईजचं किती मोठं अपयश आहे. किंबहुना हे त्यांच्या सहमतीने चाललं का इथपर्यंत आपल्या मनामध्ये विचार येतील, इतकं वाईट सध्या चाललेलं आहे. आणि म्हणून राजूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा ठिकाणी अवैध दारू सध्या चालू आहे आणि akole पोलीस स्टेशनच्या याच्यामध्ये सव्वीस ठिकाणी अवैध दारू चालू आहे. आमची माहिती अजून थोडीफार इकडे तिकडे झाली की किमान एकशे एक्क्याण्णव महसुली गावापैकी पन्नास गावांमध्ये अवैध दारूचं साम्राज्य आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्ता म्हणून किंवा प्रशासन म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला याच्यावर कसा अंकुश निर्माण करता येईल किंवा या मीटिंगमध्ये किमान या सगळ्या गोष्टींची जबाबदारी एक्साईज आणि अधिकाऱ्यांनी माननीय आमदार यांच्या समोर द्यावी आणि किमान महिन्याभरामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये या सर्व ठिकाणचा रिझल्ट आम्हाला द्यावा. की माझी अशी इच्छा आहे आमदार साहेब की दर महिन्याला किमान तुमच्या वेळेमध्ये थोडा वेळ का होईना ही मीटिंग झाली पाहिजे आणि एक्साईजने आणि पोलिसांनी याच्याबद्दल काय काय केलं किंवा कोणकोणत्या गावांमध्ये काय काय केलं किंवा याच्यामध्ये काय करता येईल याच्याबद्दल सामोपचाराने हे सगळं केलं पाहिजे. कार्यकर्त्यांचा राग पोलीस डिपार्टमेंट आणि एक्साईजनी समजून घेतलं पाहिजे. याचं कारण असं की तुमच्या ज्या खालच्या यंत्रणा आहेत या अत्यंत भ्रष्ट आहेत आणि तो भ्रष्ट अनुभव आमचे सगळे कार्यकर्ते गावोगाव घेत आहेत. किंबहुना एक्साईजने आणि पोलिसने ठरवलं तर हे चालूच शकत नाही. आज नुसती मिटिंग आहे तर अनेक गावातली अवैध दारू विक्री बंद झाली, इतका परिणाम असतो. आणि म्हणून एक्साईजने आणि पोलिसांनी ठरवलं तर एका क्षणात ते थांबू शकतात, पण हे थांबत नाही याचा अर्थ तुमच्या सहकार्याने हे सर्व होत आहे, आशीर्वादाने होत आहे, हे म्हणण्यामध्ये मला किंचितही खंत वाटत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या सर्व कार्यकर्त्यांना आमदार साहेबांनी सगळ्यांनी
लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, खरं तर ज्यांच्या अखत्यारीत हा विषय आहे असे आपल्या विभागाचे डीवायएसपी सोनवणे साहेब, आपले बोरसे साहेब, सरोदे साहेब, एक्साईजचे सहस्रबुद्धे साहेब, सर्व पत्रकार, खरं तर या बैठकीचा ज्यांनी पुढाकार घेतला असे महाराष्ट्रात दारूबंदीची चळवळ आणि शिक्षण या विषयावर महाराष्ट्रभर ज्यांचे अभिभाषणं होतात, भाषणं होतात, असे हा आपला तालुक्यातला भूमिपुत्र प्राध्यापक हेरम सर. खरं तर हेरम सरांची ओळख अधिकारी लोकांना वर्गाला नसत, महाराष्ट्रात नाही देशात एकमेव एकमेव असा सरकारी हा शिक्षक निघाला तर त्यांनी सहावा वेतन आयोग नाकारला आणि आता समाजसेवेसाठी स्वच्छा निवृत्ती घेतली.
प्राचार्य.
म्हणजे बघा, अजून त्यांची सर्व्हिस राहिली होती, पण या समाजासाठी बघून आज ते आमच्या बरोबर रात्री आम्ही नागपूरला तिघे चौघ बरोबर जाणार आहे, विदर्भात बारा दिवस ते जाणार आहे. आणि त्यांचे विषय काय आहे? गरिबी असेल, दारूबंदी असेल, शिक्षणात काही बदल करतायत का? आणि हे सगळं करत असताना मला विशेष करून हेरमचा मी का उल्लेख करतोय का हेरम सर महाराष्ट्रभर ही भाषणं करतात, महाराष्ट्रभर या चळवळी राबवतात, पण त्यांच्या गावात ही चळवळ यशस्वी होती का, तिथं याचा प्रभाव आहे का? आणि म्हणून आपल्या अकोलेकरांची मोठी जबाबदारी आहे. आणि साहेब, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात एकमेव अकोलेचे आमदार असे आहे या दारूबंदीच्या विरोधात. नाहीतर पुढाऱ्यांचं पुढारी दारूबंदी खूप जवळचा संबंध आहे गावगावचे, आणि मोठे पुढारी तर घाबरतात या दारूबंदी करायला. परंतु आमदार साहेब जेव्हा आमदार नव्हते, आम्ही जिल्हा परिषद सदस्य दोघं बरोबर होतो. एकदा लोखंडे साहेब खासदार, आम्ही आदिवासी भागात दौरा चालू होता, एक दारुडा पुढून आला आणि खासदारांना हातवारी करून बोलायला लागले, यांनी सनकन त्याच्या कानामागे मारली. त्यांनी आमदार झाल्यावर दोन तीन दारुडे जोडले, त्याचे व्हिडिओ काढून लगेच ते व्हायरल करतात विरोधक, बघा हा आमदार कसं गरिबांच्या पोटात लाथा मारतो. दारुड्याला मारायचं नाही, तो एका खासदारावर हातवारे करतो, त्याची पूजा करायची. आणि म्हणून दारूबद्दल प्रचंड द्वेष आहे त्यांना, दारुड्यांबद्दल द्वेष का तर दारू पिऊन कुटुंब उद्ध्वस्त व्हायला नको, आणि म्हणून त्यांना आता दुसऱ्यांनी टर्म मिळाली. खरं तर या अकोला तालुक्यात सामाजिक जर सलोखा ठेवायचा असेल, सामाजिक वातावरण चांगलं ठेवायचं असेल तर काहीतरी एक सांस्कृतिक असा खरं तर ठेवा तिथं काहीतरी चालीरीती असल्या पाहिजे. आणि म्हणून आपल्या आमदार साहेबांना वाटतं अरे आमचा तालुका आपला तालुका खूप चांगला असला पाहिजे. आणि म्हणून ज्या आता इथं तीव्र भावना सगळ्यांच्या तुम्ही ऐकल्या, आता हेरम सर सुद्धा खरं तर किती पोटतिडकीने ते काम करतात, खरं तर एकदम अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचा माणूस आणि जीवावर उदार होऊन खरं तर हे सगळं असतं. नाही तर तुम्हाला सांगतो, दारू विकणाऱ्या गावा गावातल्या गँग गँग सांभाळतात. आता इथं मंगेश कराळे समजा, मंगेश कराळेने जर दारू विरोधी आवाज उठवला ना का तो दारूवाला मंगेश कराळेच्या विरोधातल्या पार्टीला सांभाळतो. आणि म्हणून असं होतं गावातले वातावरण, पार्ट्या सुद्धा हे दारू विक्री कर दारू विक्री करणारे गावगावात आता या पार्ट्या सांभाळून राहिल्या. आणि म्हणून साहेब तुम्हाला या पोटतिडकीने जे लोकांनी मांडणी केली ना त्याची खरं तर गंभीर दखल तुम्ही घेतली पाहिजे. तुमच्या हातात तेवढं करा. आम्हाला माहिती काही तुम्हाला मर्यादा असतात, परंतु जेवढं चांगलं काम करता येईल, आणि हे पुण्याचं काम आहे ना. म्हणजे मगाशी जसं संदीप दराडे म्हटलं, अरे दारू तिकून तर पन्नास खोके आली, इकडे पंधराच खोके पोचली, हा मधला गॅप कुठं भरून काढायचा? आणि म्हणून साहेब विनंती आहे तुमची. आता मी सहस्रबुद्धे साहेब काय मला ओळखत नाही, मी त्यांना दोनदा फोन केला होता. मगाशी आमच्या एम डी देशमुखांनी जसं सांगितलं, आमच्या पिंपळगावच्या हद्दीत तो मोठा टँकर पलटी झाला दारूचा, ब्रँडेड दारू होता, म्हणजे कोट्यावधी रुपयाची दारू होती.
सगळं ब्रँड
मी सहस्रबुद्धे साहेबांना फोन केला, मी तिथल्या पोलीस स्टेशनला, ते म्हणजे ते पोलिसांकडे गेले, मी त्या पोलिसांना फोन केला. राजा वराट सामनाचे पत्रकार आहे माझे मित्र, त्यांनी पाठपुरावा केला. परंतु आज पाहतो तो ट्रक, तो ट्रकचा ड्रायव्हर, ती दारू कुठून आली कुठं आली, कशाच काही ताळमेळ नाही.
ते अकोल्यात येत होती.
म्हणजे किती त्याचा भयानक हे. आणि जसं आता श्रीनिवास जसं म्हणाले ना का दारू सकाळी, आता आमच्याकडे आम्ही विरगावला मॉर्निंग वॉकला जातो, तुम्हाला सांगतो धामगुडीकडे गेलो, आता वाडा हा एक मोठा सांस्कृतिक ऐतिहासिक नाव आहे, वाडा वाडा असं म्हणलं जातं. तो आमच्या गावाला कुठे गेला तर वाड्यावर गडू म्हणताय. म्हणजे दारुड्यांनी जिथे त्या पेट्रोल पंपावर दारू विकली जाते ना त्याला वाडा शब्द पाडलेला. म्हणजे बघा वाड्याचा सुद्धा बदनाम या दारुड्यांनी केलं. आणि आमच्या विरगावला मॉर्निंग वॉकला गेले ना सकाळी, दिवस उजाडायच्या आत पंपाकडे लोक दारू सकाळी सातलाच रांगा राहतात. तसं ड्रायडेच्या दिवशी साहेब आमच्या तालुक्यात सगळीकडे दारू जाऊन मगाशी सहस्रबुद्धेंचा विषय सांगायचा राहिला तो बी तुम्ही जरा घ्या.
हम्म.
आणि गावगावी साहेब जसं मग अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं, त्या बीटच्या त्या पोलिसाचे आणि दारू विकणाऱ्या लोकांचे सगळे संबंध.
त्यांचे फोन चेक करा, फोन करतो.
आणि तुम्ही ना एखाद्या पुढाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी फोन केला ना तो बीडचा पोलीस ऐकत नाही, दारूवाल्यांनी फोन करू दे त्याचं सगळं काम ऐकत. आणि म्हणून इतकी असं व्हायला नको, म्हणून आमची विनंती काय या सगळ्यांनी किंवा आमचे हेरम सर, आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती काय करतो, माननीय सोनवणे साहेब आले, साहेब हेरम सर महाराष्ट्रात फिरतात दारूबंदीसाठी, किमान त्यांच्या तालुक्यात तरी काही ना काही त्याचा प्रभाव पडला पाहिजे. आणि दारूबंदीला बा अकोल्याचं एक मॉडेल आपल्याला महाराष्ट्रात दाखवतील, अकोल्याचा आमदार बा या दारूबंदीला किती पुढाकार करून त्यांचा तालुका किती चांगला करतायत असं मॉडेल आपल्याला महाराष्ट्रात दाखवतील. म्हणून माझी विनंती आहे, कार्यकर्त्यांनी जी तळमळ व्यक्त केली ती तुम्ही प्रभावीपणे राबवा. तुम्हाला काही अडचण आली तर आमदार सरकार सरकार दरबारी आमदार साहेब मदत करतील, आता खासदार साहेब या ठिकाणी आले, खासदार साहेब तुम्हाला मदत करतील. परंतु या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आता वाटलं असं अरे पोलीस स्टेशनच्या विरोधात हे लोक बोलले, एक्साईजच्या विरोधात बोलले, ही तळमळ आहे. आणि म्हणून तुम्हाला टार्गेट करायचं नाही, पण तुमच्या हातात आहे, कायदा तुमच्या हातात आहे, तुम्हाला त्याच्यासाठीच नेमलंय.
हम्म.
आणि म्हणून तुम्ही तातडीनं गांभीर्याने हा विषय हाताळावा आणि जास्तीत जास्त दारूबंदी अकोल्याची करावी. त्याचे श्रेय तुमच्याला तुम्हालाही मिळेल, आमच्या आमदार साहेबांना मिळेल, आमचे हेरम सर असतील, विनय सावंत असतील, चळवळीत या सगळ्या लोकांना त्याचं श्रेय मिळेल. आणि हेरम सरांना महाराष्ट्रात सांगता येईल, अरे माझ्या तालुक्यात असं असं झालंय, तुम्ही पण ते राबवा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
मला मारलं तर मला काही फरक पडत नाही. परत जर तसं केलं तर मी परत लाताना मारायचं. हा, म्हणजे मतासाठी एखादा आपल्या आई वडिलांना येऊन शिव्या देतोय आणि आपण म्हणायचं वा वा छान छान, हे काय मग आपण कसले शिवरायांचे वारसदार आहे? हा, तर मला वाटतं आपण अशी कठोर भूमिका घेऊ. खासदार साहेब आले आणि मला खरं तर डीवायएसपी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की मी कालच फक्त काल दुपारी बारा एकला फोन केला. ऐन वेळेला त्यांना म्हटलं दुपारी वेळ द्यावा लागेल, त्यांना एक बंदोबस्त होता. ते म्हटले की तो बंदोबस्त मी कॅन्सल करून दोन वाजता येतो. ते आले आणि बाकी एक्साईज डिपार्टमेंटचे अधिकारी पण आले. पुढच्या वेळेला गुटख्यावाले बाकी सगळे सगळे बोलून आपण बैठक करणार आणि काही दिवसांनी आपण एक आमसभा तालुक्याची बोलवतो. आमसभा म्हणजे सगळी जनता, जशी ग्रामसभा आहे तशी, आणि सगळे अधिकारी. म्हणजे एकदाच मला ह्या अधिकारी जर जनतेला मोजत नसतील, म्हणजे मला साहेब हे सांगायचे की तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळेजण आपण सरकारचा पगार घेतो, म्हणजे ह्या लोकांचे आपण नोकर आहे. ही माझी भावना आहे. ज्या अर्थ सरकारचा पगार घेतो त्या अर्थ आपण ह्या लोकांचे नोकर आहे. त्यामुळे आपल्याला ह्या मायबाप जनतेसाठी काम करावं लागेल आणि ते आपल्याकडनं प्रामाणिकपणानं होईल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उघड्यावर आलेले अनेक तरुण मुलं, लहान लहान मुलं दारूमुळे व्यसनी झालेले आणि ते मृत्युमुखी पडलेले. आज त्या महिला अक्षरशः त्यांना सकाळचं आणि संध्याकाळचं सुद्धा अन्न भेटत नाही. हिरणजी कुलकर्णी सर आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून अनेक वेळा तिथं आम्ही परेड केली, मदत केली, I S एक ऑक्टोबरला तिथं आंदोलन केलं आणि आपण डिपार्टमेंटला काही सूचना केल्या होत्या, त्यांचे बॉन्ड घेणं, तडीपार करणं, अनेक गोष्टी केल्या होत्या. तुम्ही फक्त सात धातूर मातूर केसेस दाखवता, एवढं आम्ही केलं तेवढं केलं, आम्हाला काय माहिती. आता सगळ्या गोष्टी माहिती असताना हे होत नाही आणि म्हणून आमची खंत आहे. आमचा तुमचा काय वाद असायचं काम नाही, परंतु डिपार्टमेंटचे अधिकारी जरी कमी जरी संख्येने जरी असाल तरी तिथले सरपंच असेल, सर्व विभाग, आढळा विभाग, मुळा किंवा आदिवासी या विभागातले सगळे कार्यकर्ते तुम्हाला मदत करणार आहे आणि म्हणून तुम्ही याच्याकडे खरोखर लक्ष द्या, कारण की अतिशय म्हणजे संसार उघड्यावर आलेले, त्यांचं दुःख पावत नाही आणि म्हणून आता सुद्धा नदीला पाणी आलेलं आहे आणि अख्ख्या नदीच्या बेल्टमध्ये संध्याकाळची ही अवैध दारू सुद्धा वीरगाववरनं तिकडनं तांबूळवरनं अशी जर आली, इंदोरी फाटा राजुरा अशी तिकडं ती गाडी जाते, ती गाडी सुद्धा आता आमचे देशमुख साहेब म्हणले अजूनपर्यंत ती बॅन केली नाही किंवा जप्त केली नाही किंवा काय झालं नाही. म्हणून ते अशा छोट्या मोठ्या गोष्टी याची खरंच आपण नोंद घ्या आणि तातडीनं तुम्ही आम्हाला स्पेसिफिक सांगा का आम्ही इतक्या इतक्या दिवसामध्ये आता याच्यावर कठोर पाऊल उचलू किंवा काय त्या घर पट्ट्या घर भाड्याने किंवा काय त्यांच्यावर काय ठरावे किंवा तो महासंचालकाचा काय कायदा आहे, अधिवेशनात आमदार साहेब आपले मानतील समजा, परंतु अशा स्पेसिफिक गोष्टींवरती तुम्ही चांगला अभ्यास करून त्याच्यावरती आम्हा कार्यकर्त्यांची मदत घेऊन त्याच्यावर कठोर शासन होईल अशा अपेक्षेने आम्ही बघतो. आमची त्रागा तुमच्याबद्दल वैयक्तिक नाही, परंतु ते लवकरात लवकर व्हावं ही कारवाई हेच.
च्या माध्यमातून ते बंद झालं.
ते बंद झाल्यापासून जेव्हापासून आठवतं मला तेव्हापासून आमच्या गावामध्ये एक दुकान चालू झालं, ते आज तागायत चालू आहे. त्या व्यक्तीच्या याच्यावरती इतके गुन्हे दाखल आहे आणि त्या व्यक्तीच्या घरातील ग्रामपंचायत सदस्य इतक्या वेळा आम्ही मी स्वतः बातम्या केल्या, जेवढ्या बातम्या असतील त्या दारूच्या विरोधातच असतील आणि त्यावरती कोणतीही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये आमदार साहेबांना आमच्याकडे यायचं होतं. आमदार साहेबांनी माझ्या गावामध्ये माझ्या परिसरामध्ये अठरा कोटीचा निधी दिला, पण आमदार साहेब ज्यावेळेस मला म्हटले की दारुडे कोणी आहे का तरच मी येतो, म्हणजे एवढा निधी देऊन जर आम्हाला शर्मेने मान खाली घालावं लागत असेल आणि आम्हाला कुठेतरी वाईट वाटत असेल, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आज आमच्या गावामध्ये तीन दारूचे दुकान म्हणजे एक सोडून तीन दुकाने चालू झाली. त्याचप्रमाणे लेकमध्ये एक हॉटेल धाबा आहे रुद्रवन, सर्व दारू ही त्या धाब्यावरून चालू होती. म्हणजे तो धाबा जर बंद केला तर आमच्या गावच्या परिसरातील शंभर टक्के दारू बंद होईल. ही प्रकर्षाने आपण त्याची नोंद करून घ्यावी आणि त्याच्यावरती कारवाई करावी ही मी विनंती करतो. आणि सगळे जे आहे ते सगळं वितरितच तिथून होत आहे.
येडो येडो कलम म्हणजे ज्याच्यावर एखादा माणसा विष प्रयोग केला जातो, विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न केला जातो, ते कलम लागतं त्याच्यामध्ये. परंतु आमचे ते आचार्य देत नसल्यामुळे ते आम्हाला त्याविषयी काही सांगता येणार नाही विषय विषय.
नाही, त्यांचा प्रॉब्लेमच तो एक का डुप्लिकेट आणि ओरिजिनल कशी ओळखायची?
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.